खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर या ठाणे जिल्ह्याचा रावण कोण होतं याचा त्यांनी अभ्यास करायला पाहिजे म्हणून आज ह्यांना स्वतःला रावणाचा अहंकार आला होता म्हणून यांची ही परिस्थिती झाली मधल्या काळामध्ये पाहायला गेल्यानंतर यांची परिस्थिती यांच्या अहंकारामुळे झालेली होती म्हणून मी बोलतो यांनी अजूनही सुधराव आज चांगलं काम करावं आणि तर काळ आता येणाऱ्या काळामध्ये यांना आम्ही दाखवून देऊ राम कोण आणि रावण कोण आणि अहंकार कोणाचा नष्ट होईल ते आता यांना आम्ही दाखवूनच देऊ म्हणून त्यांनी ह्या भाषा करू नये अहंकाराची भाषा त्यांनी करू नये ज्या वेळेस अहंकार माणसाला येतो आता यांना काही काळामध्ये भरपूर अहंकार चाललेला आहे नव्या मुंबईमध्ये त्यांची झालेली रावणाची जसं अहंकारामुळे दहन झालं तसं मधल्या काळामध्ये यांचा अहंकारामुळे दहन झालेला होता आता लोकांनी परत त्यांना सुधारण्याची दिलेली आहे संधी दिलेली आहे त्यांनी सुधरावं आणि आणि ज्यांच्या बाबतीत बोलतायत ज्यांना उद्देशून बोलतायत ते कुठं हे कुठं याचा पहिला त्याने अभ्यास करावा आणि सखोल सखोल अभ्यास करावा नाही इत, नाहीतर परत एकदा जशी पहिली गत या नवी मुंबईकरांनी रावणाचा अहंकार दहन केलं होतं तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा परत एकदा या नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकाराचं दहन झाल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये रावण कोण आणि कोण यांना आम्ही ठाणे जिल्हा दापूर